Vyaghra shauryam.
सागवी बुद्रुक येथे बारावीचा इंग्रजीचा पेपर कडेकोट पोलीस बंदोबस्तात पार पडला. सागवी बुद्रुक प्रतिनिधी. येथील ज्योती विद्यामंदिर व पद्मश्री डॉक्टर भालचंद्र नेमाडे कनिष्ठ महाविद्यालय परीक्षा केंद्रावर बारावीचा इंग्रजी विषयाचा पेपर अत्यंत शांततेत आणि सुरळीतपणे पार पडला. परीक्षेच्या पार्श्वभूमीवर केंद्र परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जळगाव जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक माननीय श्री रंगनाथ धारबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्रावर विशेष सुरक्षा व्यवस्था राबवण्यात आली होती. पोलीस उपनिरीक्षक श्री मसलुद्दीन शेख यांनी या बंदोबस्ताचे नेतृत्व केले. परीक्षा केंद्रावर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी चोख भूमिका बजावली असून संपूर्ण परीक्षा प्रक्रिया शांततेत सुरू असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या बंदोबस्ताच्या कामात पोलीस हवालदार श्री राजेंद्र पवार, पोलीस कॉन्स्टेबल श्री भरत कोळी, श्री योगेश खोडे यांच्यासह पोलीस होमगार्ड श्री संजय साळुंखे, कुमारी सोनल कोळी आणि इतर पुरुष व महिला होमगार्डनी मोलाचे सहकार्य केले. जिल्हा प्रतिनिधी बशीर तडवी यांनी या संदर्भातील वृत्तांत दिला आहे.